आज महाराष्ट्रात विविध हवामान परिस्थितीचा अनुभव येणार आहे. दक्षिण भारतात तामिळनाडूच्या दक्षिणेकडील भागांमध्ये चक्रवातामुळे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा परिणाम श्रीलंकेतही होतोय. बंगळुरूमध्येही आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. मध्य महाराष्ट्रात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. हा पट्टा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशातून विस्तारित या चक्राकार वाऱ्यांपर्यंत विस्तारलेला आहे. विदर्भातही चक्रीवादळामुळे दक्षिणेकडील काही भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव राज्यातील वातावरणावर होतोय. आज कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.